Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
प्रतीक शेजोळ, रामनगर, बुलढाणा यांची भामला फाउंडेशन मुंबईचे अध्यक्ष श्री आसिफ भामला यांनी मुंबई येथे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिन निमित्त वृक्षारोपण कार्यक्रमात बांद्रा या ठिकाणी दहा हजार वृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमात चेअरमन श्री आसिफ भामला, त्यांची सुकन्या साहिर भामला, चित्रपट अभिनेत्री सादिया खतीब, जन्नत जुबेर, अभिनेता अविनाश तिवारी, प्रसिद्ध कोरिओग्राफर बॉस्को मार्टिस, वर्धा नाडियाडवाला आणि जालना जिल्हाप्रमुख राजू राऊत व इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात नियुक्तीपत्र देऊन बुलढाणा जिल्हाध्यक्ष भामला फाउंडेशन पदी निवड करण्यात आली. या नियुक्तीमध्ये बुलढाणा जिल्ह्यात विविध सामाजिक आणि पर्यावरणीय उपक्रमामध्ये सक्रियपणे सहभाग, आरोग्य जागरूकता, महिला सुरक्षा प्रशिक्षण, बाल व्यक्तिगत स्वच्छता शिक्षण आणि इतर लोककेंद्रित उपक्रम राबवणे हा दृष्टिकोन आणि ध्येयाशी सुसंगत असलेल्या इतर सर्व सामाजिक कारणांमध्ये योगदान देणे यासारख्या क्षेत्रात फाउंडेशनचे कार्य पुढे नेण्यास महत्त्वाची भूमिका बजावेल. तसेच बुलढाणामध्ये भविष्यात होणाऱ्या भामला फाउंडेशनच्या कार्यक्रमासाठी बुलढाणा तालुक्यातील सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, पर्यावरणीय उपक्रमामध्ये सहभागी होण्याकरिता बुलढाणा जिल्ह्यातील तेरा तालुक्यांमध्ये तालुकाध्यक्ष निवडण्यासाठी प्रतीक शेजोळ यांच्याकडे आपल्या माहितीसह प्रस्ताव सादर करावे.